हा व्हिडिओ लय कॉमेडी आहे, तेव्हा हा व्हिडिओ शेवटलोक नक्की पहा. उलचा व्हिडिओ पाहता, बंद करता, मग म्हणता व्हिडिओ कॉमेडी नाही. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटलोक पाहाच लागते, म्हणजे तुम्हाला खळखळून हसायला भेटते आणि तुम्हाला लय मजा येईन. आणि मी काय म्हणतो राजा, व्हिडिओ बनवायला का नाही लय मेहनत लागते. तेव्हा तुम्ही व्हिडिओ लाईक केलं, लय मोठे लाईक केले, व्हिडिओवर एखादी कमेंट केली, व्हिडिओला शेअर केलं, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं तर आम्हाला बी व्हिडिओ बनवायला मजा येते. पहा बा, मग आता सगळं तुमच्यावर आहे. करा मग लय मोठे लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओवर एखादी कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता मग व्हिडिओ सुरू करू. अबे कायट्या, काही तर टायमावर येत जाय. काही पाहिलं तर लेट होतं, काही पाहिलं तर लेट होतं. झाकट पडल्यावर येणार होता का तू? अबे मी लवकर येणार होतो, पण माई बुढी काय म्हणे, आता तर शेंगा आणल्या तर सोल्याची भाजी खाऊन जाय म्हणे. म्हणजे तू जेवून आला, जेवून आला तू आहे ना? जाऊ दे मग, तुझा नंबर कटला. आपण तिघच रे, आपण तिघच मस्त चिकन खाऊ, काला मळू मळू रस्सा वरपू म्हटलं. माया कायचा नंबर कटला बे जामल्या? माया काही नंबर कटला नाही, मी काही जेवून आलो नाही म्हटलं. आता माई म्हणे मले सोल्याची भाजी खाऊन जाय, पण म्या म्हटलं मी काही खात नाही, मला काम आहे अर्जंट. आता तिले काय सांगू की मला चिकन खायचं म्हणून? अबे मी घाई घाई वापस आलो म्हटलं इकडे, थांबलो बी नाही घरी, उपाशी जाऊ मी, माया काही नंबर नाही कटला. अबे तर मग आईले सांगायचं असतं की कोंबड्याची पार्टी म्हणून पोट्ट्या पोट्ट्याची काही पैसे मैसे दिले असते आईनं. पैसे? हाव रे, घे ना पैसे म्हटलं. म्या कोंबड्याचं नाव जरी काढलं असतं की नाही, तरी मग आईनं म्हटलं मले जायदाद मधून बेदखल केलं असतं.
अरे काऊन रे बुवा, काऊन बेदखल केलं असतं?
अबे माझ्या घरी कोणीच खात नाही म्हटलं, फक्त मी एकटाच आहे म्हटलं, घरी शाकाहारी आणि बाहेर मांसाहारी. अबे लेका कायट्या, ते सर जाऊ दे, मले हा प्रश्न पडला की तुले कोणत्या जायदाद मधून बेदखल केलं असतं बे? चार टिनाचं घर होत आहे, समोर सफरी बी नाही म्हटलं त्याले. अबे खेकड्या, तू मला असा तसा समजू राहिला का? माया घरी म्हटलं 5 एकर बळलाचा वावर आहे, ते कोण धरीन? अबे तर लेका, ते अतिक्रमणचं वावर होय ना, टेकड्यावर म्हटलं वावर काढला तो, आणि तिच्यात बी म्हटलं टोय गोटे आहेत, कमरीत काले टोय गोटे, आणि कोणती जायदाद बे? तू या मावसाच्या घरावर फेकले मी टोय गोटे, तुले दाखवू का मी? ओय ओय जिंगऱ्या, मागे सरक, मागे सरक. आपण इथं कायले आलो आणि तुमचे भांडणं चालवले का? मुके बसा ना, पुढचं काय करायचं काय नाही हे ठरवा ना. मग या खेकड्याला शानपणा बंद करायला लाव, लय शानपट्ट करू आलं ते, माझा दिमाग नको खराब करू म्हणा. त्याले बाबू दिमाग पाहिजे, डोसक्यातनी दिमाग पाहिजे. तू या डोसक्यातनी ढबरोटी आहे म्हटलं, ढबरोटी.
मा भुऱ्या, उगी उगी उगी, चुप बस ना मा, चुप बस ना. पुढचं कसं करायचं, काय करायचं, कोंबड्याचा बजेट कसा लावायचा, माल मसाल्याचा कसा लावायचा, ते ठरवून आपण. अबे ते सर्व म्या विचार करून ठेवेला आहे. म्हटलं हे पा, एक काम करा, आम्ही काय म्हणतो, आपण सगळे सगळे चिल्याबुड्याचे जाऊ. हो, त्यांना आपल्यासाठी चिकन करून ठेवायला आहे, ते जाऊन खाऊ, असं म्हणणं आहे का तोय? हाय, म्या म्हटलं होतं की नाही, या कायट्याच्या दिमागात का नाही ढबरोटी आहे, ढबरोटी. दिमाग नावाचा चीजच नाही म्हटलं, पूर्ण ढबरोटी भरेल आहे, ते बी ठुसून ठुसून भरेल आहे. ओय विनया, याला समजून सांग, नाही तर या मातीतनी घोषीन बरा आता मी. का रे मा बुऱ्या, तू आज घरून निघालता तर आरशातनी स्वतः चेहरा पाहिलता का तो? हवले का विन्या, म्या मायाच चेहरा पाहिलता. आणि काऊन बरं, काऊन म्हणून राहिला तू असं? नाही, त्या झिंगऱ्याच्या मागे लागू राहिला तो तवाचा, त्याची म्हटलं मजा घेऊ राहिला, म्हणून मी विचार केला की आज सकाळून सकाळून स्वतः चेहरा तो आरशातनी पाहायला वाटते. हो का, बरं बरं बरं, अन जा मग जा, तुम्हीच आणा तुम्हीच करा, माही की गरज नाही तुम्हाला. अन चाललो मी यातून.
अबे लेका भुऱ्या, जाऊ दे ना, सोड ना लेका. अबे लेका, चिकन खायचं वय ना लेका, तुझ्याशिवाय ते होऊ शकत नाही ना, तुलाही माहित आहे. जाऊ दे, आपसात घ्या म्हटलं आणि पुढचं काय ते ठरवा म्हटलं पटकनी. लय टाइम होऊ राहिला म्हटलं, आती झाकट पाडता का?
मा भुरिया, चिकन खायचं आपल्याला, तू भाव नको खाऊ. सांग आता पुढे काय करायचं? हे पा, मी काय म्हणतो, आपण सरेकानी चिल्याबुड्याच्यात जाऊ, आणि चिलाबुडा जर बाहेर नशीन तर मग आपला मेळ खासच जमला. पण जर का तो बाहेर असीन, तो जर रखवाली असीन तर बराबर तुम्ही त्याला गप्पात गुंगवा. मी मागच्या मागे कानी कोंबडा लांबवतो, फक्त हे गोष्ट चुपचाप झाली पाहिजे. अबे हे माळ्या, चुपचाप कशी होईन रे, कशी होईन चुपचाप? तूच म्हणून राहिला की नाही चिल्या बुड्याला गप्पात गुंगवा, मग चुपचाप कसं होईन? पाय का विन्या, पाय, असं आहे मग ते, असं आहे ते. अले का तू मलेच बोलतो, मलेच बोलतो तू, हे असं आहे मग. याला सांगाव काय, हे ऐकते काय? याच्या दिमागात आहे की नाही ढबरोटी? लेका तू मलेच बोलत राहते लेका. मा झिंगरिया, माया सोनुल्या, म्हटलं आपला दिमाग काम करत नसला ना तर मंदा मंदा चबरू नाही, जेवढं सांगितलं तेवढं करा. आता चाल मुक्यानं. नाही, मी काहीच बोलत नाही, काहीच बोलत नाही, मी अजिबात बोलत नाही. चला चला, नाहीतरी मला चिकन खायची मतलब, मला काही घेणं देणं नाही बाकीचं. अरे चालणार रे गेंग्या, कोणाची वाट पाहू राहिला? अरे हे गेंग्या अति झाकट पाडीन रे, याले खांद्यावर उचलून घेऊन चाला रे. अरे भरभर चालणार रे कचवाच्या अगरबत्ती.
अरे येऊन राहिलो लेका, येऊन राहिलो ना, तुमच्या जीवाला काही दम.
चला चला पटकनी पंगवा पंगवा, त्याचा अड्डा माहिती आहे मला, त्या अड्ड्यावर सापडतीन ते, तिथून बी निघून जातीन तर मग वांदे होतीन. चला पंगवा पंगवा.
अरे नाही रे बा, मला भेव लागते. 70ची स्पीड होय ना, याच्यावर मी नाही चालू शकत. ते आपल्याला नाही जमत बरं. 70च्या स्पीडनं जाऊ आपण, त्याला पकडू. तू टेन्शन नको, त्याला पकडूच आपण आज.
अच्छा मायाबीन, मधात काय उभा राहिला तू? म्या बरं झालं ब्रेक दाबले, नाही तर बेटा उडला असताना हातपाय मोडले असते ना, आले असते माझ्या घरावर गोटे, काही बायको आले असती बोंबलत ना घरी.
अरे बापा, काय गडबड होय? कोणीकडे निघाली सवारी?
अबे लेका जगन, असं मंदातनी उभं राहून विचारतात का?
घाला गाडी, घाला घाला, याच्या उरावर गाडी घाला, याच्या हातपाय मोडा मोडा याच्या हातपाय.
अरे काही बोलता का टिल्ल्या, काय याच्या उरावर गाडी घाल लागते?
तुम्हाला माहित नाही, तुम्हाला माहित नाही, हा लय मोठा गेम आहे, लय मोठा गेम आहे हा. यानं माझ्यासोबत लय मोठा गेम खेळला. घाला घाला याच्या उरावर गाडी घाला, याच्या हातपाय मोडा.
अरे काय रे बा जगन, काय म्हणते हा, काय गोष्ट होय?
अरे डेंगू भाऊ, यानं कानी रट्टे काही आणली होती, तिथून मी पळून आलो म्हटलं मागच्या मागे, तर ती थांबलो असतो सोबत तर म्या बी रट्टे खाल्ले असते. तेव्हापासून मला हा गेमाळा म्हणून राहिला.
अरे नाही रे, नाही नाही नाही, लय गेमाळा आहे तू. रट्टे खाई नव्हती आलती, आली नव्हती अजिबात. पण लेका तू मागच्या मागे पळाला रे, मला एकटा सोडून, मला एकटा सोडलं तर मला एकटा सोडलं.
अबे टिल्ल्या, काही नको टेंबलो म्हटलं, मुका बस. डेंगू भाऊ, मी काय म्हणतो, कुठे चालले म्हटलं घाई घाई?
अरे जगन, लय अर्जंट काम होय, मला अर्जंट जा लागते, चोर पकडायच्यात ना मले. होय बरं वाला, जाऊ दे बरं मले.
काय गोष्ट करता, चोर? अरे थांबा, मी बी येतो, मी पकडतो. मग मी म्हटलं पैलवान पैलवान, आपले डोले शोले पाहिले का? म्हटलं एका एकाला गचंडीत पकडीन म्हटलं आणि बुक्की आणीन.
हवच्या मायाबीन, हालत लय खतरनाक आहे याची, एखाद्याला तर बजाडीन जा. बरं बरं बरं, बस गाडीवर, चाल चाल बरं तू चाल, तू बी चाल.
नाही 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 नाही, याले घेऊ नका, याले संग घेसान तर मी अजिबात येणार नाही. तुम्हाला मी पहिले सांगू राहिलो, मी येणार नाही बरं.
अबे टिल्ल्या, मुका बसणं म्हटलं, याची बॉडी पाय ना, बॉडी पाय याची, हा खतरनाक माणूस होय. एक दोन जणाला तर असेच पकडी ना, असाच पिन्नारीन. बसू दे त्याले, मुका बस, त्याला येऊ दे. अरे जगन, बस ना पटकन, झामल झामल नको करू ना, पळून जातीन चोर ते, आपल्याला पकडायचे आहेत ना ते, चाल लवकर.
टिल्ल्या, समोर सरक ना, बसू दे ना मला.
डेंगू भाऊ, मी पहिले सांगू राहिलो, आपण फसू बरं, फसू. याला संग घेऊ नका तुम्ही, ऐका ऐका तुम्ही.
अरे टिल्ल्या, मुका बसणार रे बुवा, दिमाग काय खात, माहित आहे मले, सांगितलं तो गेमाळे आहे फसवीन, चालू दे बरं गाडी मले.
अरे बापा, अरे त्या कोंबडीच्या मागे काय आहे रे तुले? सदाई सदाई तिच्या मागे चालला तू. हा ताई कोंबडी ती तिकडे आहे ना, तिच्या मागे वय ना, आणि दाणे टाकले ते खाय ना बुवा रे. अबे तू माया वळणार गेला का बे? दाणे काय मुकाट्या?
अरे काय म्हणता चिला आबा?
अरे बापा, मी काय काय म्हणू रे, मला बोलता येत नाही ना, मी मुका हो ना का.
काही म्हणता का राजा, बोलता येत नाही, मुका हाव, मग बोलून कुठून राहिले तुम्ही?
हो च्या मायाबीन, लहान घोर झालं नाही आता. बरं तुले काय वाटते, कुठून बोलत असीन रे मी?
तिच्या मायाबीन, अरे राजा, सरे तोंडानं बोलतात ना हो.
अरे लेका, सरे तोंडानं बोलत असतील, आपण मी काय म्हणतो, मी मुका हो की नाही, मग मी कुठून बोलत असीन सांग बरं मले.
आता तुमचं तुम्हाला माहित, तुम्ही तोंडानं बोलता का अजून कुठून बोलता ते जाऊ द्या, मला काही कर लागत नाही. मी काय म्हणतो, अंडे द्या बरं.
अंडे? अरे नाही लेका, मी काय म्हणतो तेवढं सोडून बोल, ते अंडे बिंडे मी काय देऊ शकत नाही.
अरे काहून हो, काय झालं असं? तुम्ही काहून अंडे देऊ शकत नाही?
अरे बाप्पा राहुल्या, तुले काय सांगू, अरे बाप्पा मी कानी खूळ झालो खूळ, म्हटलं पासष्ट ओलांडलं म्या, आता तो पहिल्यासारखं काही मिळत नाही गड्या.
अरे मला तुमचे नाही पाहिजे ना हो, मला कोंबडीचे पाहिजे ना. तुमचे कायले पाहिजे? कोंबडीचे अंडे द्या.
कोंबडीचे पाहिजे? अरे बुवाऱ्या, तर मग माझ्याजवळ काय आला? जाय ना, होय ना, कोंबडीला माग ना.
अरे बापा, कसंच करावं या बुड्याचं. हे बुडं चैल, याच्या दिमागात काही घुसून नाही राहिलं. अरे मी काय म्हणतो चिला बुडा, म्हटलं मी कोंबडीला कसं काय मागणार आहो? कोंबडी थोडी देऊ शकते मला अंडे.
अरे तर बुवाऱ्या, मग कोण देईन तुला अंडे?
अरे कसंच करावं या बुड्याचं. मी काय म्हणतो, कोण देणार आहे? तुम्हीच देणार आहे ना, मग तुम्हीच द्या ना.
अरे बापा रावल्या, तू मॅट झाला का? तुला दिमागात बसून नाही राहिला का? तुला मी एकदा सांगितलं ना की मी खूळ झालो.
कसंच करावं या बुड्याचं. अरे बुडा, तुम्ही लय दिमाग खाऊ राहिले.
अरे बापा राहुल्या, मी काय तुला दिमाग खाऊ रे बा? एवढा चांगला दिमाग होय का तोया? मी नसतो खात दिमाग बिमाग. म्हटलं मी शुद्ध शाकाहारी आहो, एकदम शुद्ध शाकाहारी, 100% वाला. मला फक्त रसा रसा चालते.
अरे धन्य आहे बापा तुमची बुडा. म्हटलं मला काही नाही पाहिजे, मी चाललो होतून.
काय काही नाही पाहिजे? अबे हेमाळ थुत्र्या, मग तू आती का फक्त पंचायती करायला आलता का बे? लवकर निघ इथून, लवकर निघ. म्हटलं डबल दिसू नको. डबल का तू दिसला ना आती तर मस्तकात का नाही अंडे फेकू फेकू मारीन मी.
बुडा, तुम्ही कोंबड्या आणल्या म्हणतात?
अरे नाही रे बापा छगन, म्या कोंबड्या आणल्या नाही, म्या विकत घेतल्या, त्या पैसे देऊन विकत घेतल्या.
तेच ते बुडा. पण राजा, मी काय म्हणतो, हाच धंदा बाकी राहिला होता का आता?
अरे नाही रे बापा छगन, हाच थोडी धंदा बाकी राहिला, अजून दुसरा बी आहे.
हो का? काय सांगता? कोणता कोणता बाकी आहे अजून?
अरे छगन, म्हटलं तुले बाजारात नेऊन विकायचा धंदा बाकी होता, पण तुझ्यासारख्या सडेल कुजेल खरुजेल कोण विकत घेणार आहे? आता एवढा सगळा म्हटलं तू जायला आहेस, म्हणून मी तो काय धंदा करून नाही राहिलो. तो धंदा का नाही मी त्याचा विचार सोडून दिला.
बुडा, मला असं तसं म्हणायचं काम नाही म्हटलं. माया रेकॉर्ड तुम्हाला माहित नाही का? नशीन माहित तर पुऱ्या गावाला जाऊन विचारा.
अरे नाही रे बापा छगन, त्याची काही गरज नाही म्हटलं. तुझ्या बापानं मला कालच सांगितलं, म्हणे म्या का नाही छगनले पुऱ्या गावाला सोडून दिलं, काही कामाचा नाही म्हणे तो.
बुडा, मले आता लय राग येऊ राहिला बरं. मले राग आला की नाही मग मी काय करतो ते पहा मग तुम्ही.
अरे बाप रे, भिलो मी. काय काय करतो बाबू तू, काय करतो?
मले माझ्या घरच्यानं सांगितलं, हा चष्मा होय की नाही माझ्या डोळ्यावरचा, तो काढून टाकायचा आणि समोरच्या इकडे का नाही डोळे वटारून पाहायचं. डोळे वटारून पाहिलं की नाही समोरचा भीते मग आपल्याला, आणि त्याला समजून जाते की आपल्याला राग आला म्हणून.
अरे छगन, एक मिनिट थांब तू, पहिले राहुल्याच निपटू दे मला. बाबू राहुल्या, निघतं का बेटा तू, का खातं मस्त का अंडे? हा छगन, काय म्हणून राहिला तू ते डोळे वटाराचे चष्मा काढायचा? अबे झांबल थुत्र्या, तू चष्मा काढेपर्यंत डोळे वटारेपर्यंत समोरचा त्या कानपट्ट्यात 4-5 मारून निघून जाईन ना.
बुडा, आम्ही नाही बापा, जा तुम्ही.
चिला बुडा, चिला बुडा.
अबे झाकूस न्या, जिताव ना मी, जिताव ना. काय झालं तुला टेमल्याले? एवढा नळला काय फाडू राहिला तू?
अरे माया घरी पाहुणे आले ना हो.
अरे बाप रे बाप, लहान नवाईनी झाली, तुया घरी पाहुणे आले. बापा बापा बापा, मग याच्या आधी तुझ्या घरी का डुकर आहेत का फक्त?
अरे तसा नाही ना चिला बुडा, माई मजा घेऊन आले का तुम्ही? अरे माया घरी पाहुणे आले आणि त्याले का नाही चिकन खायचं.
अरे काऊन रे बा, दुष्काळी भागातून आले का ते? त्याले त्याच्या इथं कंट्रोल भेटत नाही का? राशनचे दुकान बंद झाले का? दुसऱ्याच्या घरी आले की चोचले आणि चिकन खायचं म्हणतात.
कंट्रोल गिंटोल सर भेटते त्याले, पिवळं कार्ड होय त्याजवळ. आणि ते म्हटलं मला पाहायला आले आणि त्याले का नाही आज चिकनचा पाहुणचार करायचा आहे.
घ्या रे बापा, 50वी खेप. आता कोणाचा नशीब फुटणार आहे रे?
कायची 50वी खेप? हे 50ली एक कमी आहे म्हटलं, 49. म्हटलं अजूनपर्यंत माई एका ठिकाणी सोयरीक जुटली नाही, म्हणून पाहिलं म्या पोरी. मग त्यात काय झालं एवढं?
मानलं बाकी बापा तुले पोरा, म्हटलं गणितला पक्क होतोय. या बारच्या ना कुठचा रिश्ता आला तुले?
या बारच्या नका, माई आहे की नाही माय आई, मा आईच्या मामाच्या मावशीच्या बहिणीच्या चुलत भावाच्या पाचव्या पोराची.
अरे बस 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 बस, बापा बापा बापा, एवढ्या जवळच्या नात्यातली? अरे बाप रे बाप, एवढं जवळचं नातं. म्हटलं याच्यापेक्षा तर मला अमेरिका जवळ वाटते.
अरे नाही ना हो, हे तर अर्ध नातं सांगितलं म्या, अजून आहे, थांबा अजून आहे का?
अरे नाही रे बापा, राहू दे बाबा, बस झालं बस झालं. म्हटलं माझ्या कानातून रगत पडीन आता. हे एवढं जवळचं नातं मला ऐकायचं नाही. पण बाबू मी काय म्हणतो, या टायमाला बी तो काय मेळ येत नाही गड्या.
अच्छा मायाबीन चिलाबुडा, लयच दळबद्री आहे तुम्ही, तुम्हाला कसं काय माहित हो?
अरे बाबू म्हटलं एक्सपिरियन्स आहे, दळबद्री नाही म्हटलं मी. मला 3 बायका आहेत, 3. म्हटलं लय अनुभव आहे मला. हे खाऊन ढोंगाले हात पुसणारे फक्त ढेरीवरच्या शर्टाच्या गुंड्या उलेस तर खातात, पण बाबू पोरगी काही देत नाही.
ते काही बी असो, या टायमाले मी लग्न करूनच राहीन. ते सरस जाऊ द्या, तुम्ही कोंबडी कशी दिली?
अबे बुवार्या, हुकेल व्हायस का तू? मी कशी काय कोंबडी देऊ शकतो? वरच्यानं म्हटलं तशी सिस्टीम नाही दिली मला.
मी काय म्हणतो, आणि दुसरीकडून घ्या म्हटलं. आणि ते बुडा कानी चहला म्हटलं, आम्ही मी आणि रावल्या कानी त्यासाठी चालतो, पण बुड्यानं कानी आमचा दिमाग खाऊ खाऊ आमच्या दिमागाचा कानी वरण केलं. आणि चला इथून, काही फायदा नाही, बुडा कानी लय दिमाग खाऊ राहिला.
त्या माय बिन चालल्या गेले, निरा पंचायती करायला माया येतात, घेणं ना देणं आणि फुकटचं रोणं.
अरे उतरणार रे जगनदा, आलो ना आपण अड्ड्यावर त्याच्या.
गेले गेले ते आतून बी गेले. अरे मी म्हणू ना, मी म्हणू तुम्हाला, मी म्हणू तुम्हाला लवकर चला, पंगवा पंगवा गाडी. त्यात तुम्ही या जगनदाला घेतलं, या पळक्याला घेतलं. म्या म्हटलं ना हा माणूस आहे, माणूस आहे. काय लावलं बे टिल्ल्या? मी माणूस हा पळका हा, काय केलं मी असं? झांबल तुत्र्या, तर ती तुला म्हटलं लवकर सरक, लवकर सरक, मला बसू दे. तू सरकला नाही काही नाही. तू लवकर सरकला असता तर मी पटकनी बसलो असतो आणि आपण ते लवकर पोहोचलो असतो. आपल्याला उशीर झाला म्हणून ते पळून गेले असतील. हा, तू माणूसच आहे, माणूसच आहे तू. मी 100% सांगतो. म्हटलं मागच्या व्हिडिओत मी म्हटलं पिंकीच्या घरी तुला मी घेऊन गेलतो आणि त्या टायमाले तू पळून गेलता. म्हटलं तू पळून गेला म्हणून मला टके आलती. आणि आज बी जशी मांजर आडवी जाते तशी तू आमच्या आळवा आला आणि आमच्या संग आला म्हणून आम्ही इथपर्यंत येपर्यंत ते पळून गेले. डेंगू भाऊ, तुम्ही मला ऐकलं असतं आणि याला घेतलं नसतं, आपण दोघंच आलो असतो तर आपण त्याला पटकनी पकडलं असतं रंग्यात.
मुका बसरे टिल्ल्या, सगळ्यात मोठा माणूस तर का तू होय. तुया नादात म्या 5 किलो पेट्रोल फुकलं म्हटलं आज.
पेट्रोल लिटर नसते, किलो कुठे असते काय?
अबे जगन लेका, मी दुकानदार आहो ना, मायाजवळ सरळ किलो न भेटते तर माय पेट्रोल बी किलोनच आहे. ते सर जाऊ दे, पण या टिल्ल्याच्या नादात नाही का नाही मी पुरा गाव हिंडलो आज. टाइम बी गेला आणि पेट्रोल बी गेलं आणि हाती काय लागलं धुपाटणं.
डेंगू भाऊ, डेंगू भाऊ, लोड नका घेऊ, लोड नका घेऊ, अजिबात लोड नका घेऊ तुम्ही. त्याले पकडल्याशिवाय मी राहणार नाही. त्याले पकडेन आणि तुमच्या समोर हजर करीन. त्याले ना पकडून दिलं आणि तुमच्या समोर ना हजर केलं तर माया नाव बी टिल्ल्याने म्हटलं.
राहू दे तू, राहू दे, राहू दे, मी माया पाहतो आता कसं काय करायचं आणि काय नाही करायचं ते मी माया पाहतो. तू आता निघ, निघ तू आता, माझा दिमाग काही खराब नको करू. त्यापेक्षा मी एक काम करतो, मीच जातो अतून. एवढं पंगलून तर मले एक काम करतो आता, आता गाव राहिलं 5-6 किलोमीटर अतून, ये टायर घासत मी जातो अतून.
अरे बाप रे बाप, डेंगू भाऊ एकटे गेले. अरे मला येऊ द्या, मला येऊ द्या, मला थांबायचं नाही जवळ. मला एकटे सोडून जाऊ राहिले ना. जा जा जा, काही घोर नाही, काही घोर नाही. तुमच्या चोरलेल्या तुरी शपथ त्याले मी पकडल्याशिवाय राहणार नाही. त्या भुऱ्याले आणि त्या टीमले अद्दल तर मी घडवणार साव. मायाशी पंगा घेतला त्यानं, त्यानं बरोबर नाही केलं हे. ह्याच्या मायाबीन बुडा म्हटलं बाहेर रखवाली आहे. अरे सुंदर गरीब हो. म्हटलं बुडा का नाही सुमडीत कोंबडी घेऊन बसेल आहे. आपल्याला हे काम चुपचाप करायचं आहे. म्हटलं या कानाची खबर या डोळ्याला गेली नाही पाहिजे. मी चुप हा, मी चुप हा, मी एक शब्द बोलून नाही राहिलो, चुपचाप बसेल म्हटलं मी. माझ्या नाव नाही घ्यायचं हा. नंतर तू म्हणतं काय ट्या बेट्या म्हणतं मला, माझा दिमाग नाही खराब करायचा म्हटलं. माझा दिमाग खराब कसा ना तर चिल्या बुडाला मी सांगून देईन की कोंबडी आम्ही चोरायला आलतो म्हणून. ओ विन्या, सरे काम बाजूला ठेवू आपण, सरे काम बाजूला ठेवू, ते कोंबडी चोऱ्याचं काम बी बाजूला ठेवू. तू कानी पहिले एक काम कर, एक काम कर तू या कायट्याच्या पाठीत कानी असा ना बुक्का घाल की यानं कुक्कन बी नाही केलं पाहिजे. आता काय केलं म्या, काय केलं म्या आता, काय काय केलं काय म्या आता? तू पाठीत बुक्का घालायला लावू राहिला, काय केलं म्या असं?
काही करायच्या पहिले तू कसा काय म्हणून राहिला मला की मी मुका म्हणून, मी एक शब्द बोललो नाही म्हणून? मग मला काय बिट्या म्हणता? मी तुला काही बोललो होतो का? बोललो होतो मी तुला काही? अरे बापा, तुमचं कसं करावं रे दोघायचं? तुम्ही का मांजर उंदीर आहे का बे? अबे लेको, मुके बसाना, मुके बसाना. पुढे काय करायचं काय नाही ते सांग आम्हाला भुऱ्या, पटकनी सांग. आपण एवढ्या आरामशीर बोलू राहिलो तरी पण त्या चिल्या बुड्याच्या कानावर गोष्ट जाईन ना, त्याला माहित पडेल ना, आपण रंग्यात पकडला जाऊ ना. कमाला बापा विन्या, कमाला तोय. मुकं राहून कसा काय सांगणार तो भुऱ्या, कसा काय सांगणार आहे तो? म्हटलं काही ना काही बोलीन तरीच सांगेन की नाही आपल्याला काय करायचं आणि काय नाही करायचं तर. पाय विन्या, डबल चाना पाय तू, पाय डबल चाना. मी म्हटलं की नाही याच्या दिमागात धबरोटी आहे. मला सांगू दे ना, मला बोल दे ना. हे मधा मधात का नाही शेरणा बाजारते, माझा दिमाग खराब होते शाना. आता काय केलं म्या? अबे आता काय केलं तुम्ही लेको निरामा मागे लागू राहिले. काय केलं म्या? सांग ना तू, पटकनी सांग, पटकनी आपण काम फत्ते करू. हे पाय काय त्या तू का नाही तर डोकं नको चालू. हा बरं, मी काय म्हणतो, हे बा एक काम करा, आता मी मागे थांबतो, मी मागे थांबतो, तुम्ही चिल्याबुड्या समोर जा, त्याच्या समोर जा आणि त्याला मस्त गप्पात गुंगवा. गप्पात गुंगवलं की नाही कोंबडा जसा मागे येईन तसं मी त्या कोंबड्याला फाळी करतो. तिच्या मायाबीन सरे सरे डोक्यावर पडलात. अबे झाकूस नाही हो, माय थुत्तळा काय पवरायले? व्हा ना, निघा ना, त्या चिल्या बुड्यासोबत गप्पा मारा ना. <laughs> आम्हाला वाटलं की तू अजून काही सांगणार आहेस म्हणून थांबलो होतो आम्ही. हा बरं बरं, चाललो चाललो. चिला बुडा, मी काय म्हणतो,
आता हे आलं पंचायती करायला. काय म्हणता बाबू तू? हा म्हण म्हण, काय म्हणता म्हण.
म्हटलं झालं का जेवण? जेवण खाऊन झालं का तुमचं?
अरे नाही ना रे बापा, कसं काय जेवण होईन माया? आणि तुया मायानं स्वयंपाक केला नाही ना, मग लेका मी अजून उपाशीच आहो. कसं जेवणार आम्ही?
<laughs> विन्याची माय, विन्याची माय तुमच्या घरी येऊन स्वयंपाक कायले करीन?
अरे उंदऱ्या, बरोबर आहे तुझी गोष्ट बरोबर आहे. अबे झांबाल तोंड्या, माई बायको, माई 3 नंबरची बायको, आणि ते याला याच्या मायसारखी आहे ना, मग मी कोण झालो? बापासारखा. म्हणून म्हटलं म्या की माया तिसऱ्या बायकोनं स्वयंपाक नाही केला अजून, म्हणून मी उपाशी आहे. त्यासाठी मी बाहेर बसायला, जसा स्वयंपाक होईन तसा म्हटलं मी घरात जातो आणि मस्त जेवतो.
<laughs> असं आहे का ते? मला वाटलं याची माय तुमच्या घरी येऊन स्वयंपाक करू राहिली. बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. आणि तुमचं म्हटलं तुम्ही आम्हाला बापासारखे आहे आणि तुमची बायको आम्हाला मायासारखी आहे. आणि एकदम बरोबर बोलले तुम्ही. अबे उंदरे, तुझ्या बापासारखा शिंतो, माया कोण नाही. अरे विन्या, तुला नाही समजत, काम पडल्यावर म्हटलं कोणाला काही म्हण लागते. वखत पडा बाका गदिक बोल काका. अबे तर झांबल्या, मग काका म्हणणं बापासारखा काय म्हणून राहिला? <laughs> अंडू म्हटलं अंडू, नाही तर मग कंट्रोल अल्टर डिलीट. म्हटलं तुम्ही आमच्या काकासारखे, बापासारखे नाही काकासारखे.
अरे तर बापा, म्या कुठं काय म्हणलं? काकाची बायको आईच होते ना, म्हणून म्हटलं तुझी मायानं स्वयंपाक नाही केला म्हणून.
असाच मागे तू, असाच मागे, असा मागे येता येता मी तुले म्हटलं फाळी करतो आतून आणि तसाच तुले भगुन्यात घालतो, तो पख बी काढत नाही म्हटलं.
अरे पण का रे, तुमची गिनती कमी झाली का बे? तुम्ही तिघं दिसू राहिले. तो भुऱ्या, मंग्या, केश्या ते कुठे गेले?
नाही नाही, म्हटलं तो केशान मंग्याने आला फक्त. त्या दोघायले का नाही परसाकडे लागेल आहे, असे म्हटलं परसाकडे लागेल आहे जसे काही बेसनच.
तो सगळ्याचा लिटर भुऱ्या कुठे आहे? ते दोघात समजलं त्याला परसाकडे लागली. आता ते भुऱ्या भुऱ्या कुठे होय?
हा भुऱ्या का? तो म्हटलं मागे बसेल आहे कोंबड्या.
कोंबडा?
कोंबडा नाही म्हटलं, तो घरी का नाही कोक्का किक्की कुक्कू याचं म्हटलं बसून का नाही अभ्यास करायला. तो त्याच्या घराच्या पाठीमागे म्हटलं ते बसेला झाडाखाली, तिथं का नाही तो अभ्यास करू राहिला. कोंबडा नाही, कोंबडा नाही, कोक्को काक्का किक्की असा असा अभ्यास आहे. हा विन्या ऐकत नाही, ऐकत नाही विन्या. तरी या कायटेल्यानं संग आणलं. मी म्हटलं होतं घेऊ नको म्हणून, घेऊ नको म्हणून म्हटलं होतं. याच्या दिमागात डबरटी भरेल आहे, कोंबडा बिमळा म्हणून राहिला म्हणजे मला पकडून देऊ राहिला काय?
कोक्का किक्की कोक्कू हे कोणती बाराखडी रे बाबू? कोणता असा अभ्यास होय? कोणता अभ्यास करू राहिला तो?
ते का, ते म्हटलं आता ते नवीन जमान्याची बाराखडी होय. तुम्ही म्हटलं म्हातारे झाले ना, तुमच्या टायमाची नाही ते, नवीन टायमाची होय. विन्या इशारा कर, इशारा कर भुऱ्याले, कोंबडा आला मागे, पकडायला पकडायला. अरे बापरे,
का रे बाबू, काय झालं? काऊन अरे बापरे करू तू?
काही नाही काही नाही, त्याच्या दिमागातली ढबरोटी का नाही खाली सांडली होती, तेच त्याला उचलून देऊ राहिलो तो, म्हणून त्यानं कक्कन केलं.
अबे मला का चिवत्या समजून राहिले का बे तुम्ही? डबरोटी कुठे असते का दिमागात नाही?
<laughs> असते ना, असते ना, माया दिमागात आहे ना, माया दिमागात मोठीच्या मोठी डबरोटी आहे. असते असते, कोणा कोणाच्या दिमागात असते. विन्या भुऱ्यानं पकडली, काम झालं आपलं, निघा इथून आता.
अरे बरं बापा, हाय तर हाय. बरं तुम्ही अति काय आलते, काय पाहिजे तुम्हाला?
<laughs> आम्हाला काही नाही पाहिजे, झालं आमचं काम. आम्ही येतो आता, नंतर भेटू. आम्हाला काम पडलं की येतो आम्ही डबल.
अरे ते उंदरं काऊन गेलं? कोणतं काम होतं आणि कोणतं काम झालं?
कोणतं नाही, कोणतं नाही, ते कचरू आप्पाना तुम्हाला बोलावलं, तो निरोप सांगायचा होता, तेवढ्यासाठी आलतो आम्ही. सांगून झालं काम आमचं, हेच काम होतं. बरं येतो आम्ही. तुम्ही जा त्या कचरू आप्पाच्या इथं, त्यानं तुम्हाला अर्जंट बोलावलं. चाल रे गेंग्या, म्हटलं आपलं काम झालं, आपण निरोप दिला. आता चिला आबाजी जातीन तर जातीन, नाही तर नाही जातीन. चाल आपलं काम झालं, आपण चालल्या जाऊ आता. अरे या गेंग्याचे क्लच प्लेट कोणतरी बदला रे, अरे लय आराम चालते रे हा, याले पटपट चालायला लावा ना. थांब रे भुऱ्या, मी पाहतो. अरे गेंग्या, तर मागे कुत्र लागलं, कुत्र.
अरे बापरे, कुत्रं लागलं का? मी आलो आलो.
<laughs> आमचं काम तर झालं. आ भुऱ्यानं मस्त कोंबडी चोरली. आता पुढे काय होते त्या कोंबडीचं हे पाहण्यासाठी पुढचा भाग नक्की पहा. तुम्ही आत लोक आले म्हणजे तुम्हाला व्हिडिओ लय आवडला. मग राजा कोणाची वाट पाहू राहिले? करा ना पटापट लाईक करा, लय मोठे लाईक करा. व्हिडिओतला कोणता पार्ट तुम्हाला लय आवडला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला शेअर करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, काऊन की असेच कॉमेडी व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी आणत असतो. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओत लवकरच.